पोलिसांना वाटलं ते घर सज्जन आहे, ते कुटुंब सज्जन आहे, ते कुटुंब कोणाच्याही अधात मदत नाही. परंतु जेव्हा पोलिसांनी छापा टाकला तेव्हा अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. मग पोलिसांना असं त्या देवघरातून, त्या कुटुंबाच्या देवघरातून काय सापडलं? पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. संपूर्ण कुटुंब जे होतं ते चिंतेत होतं आणि संपूर्ण कुटुंब हादरून सुद्धा गेलं, कारण की त्यांचं शेवटी ते भिंग फुटलं. आणि असं काय त्या देवघरातून मिळालं ते पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. गावातील प्रत्येक घरात देवघर असतं. लहानसं का होईना पण घराचा कोपरा देवासाठी राखून ठेवला जातो. रोज सकाळी उठून ओवाळणे, अगरबत्ती लावणे, घंटानाद करणे हा सर्वात पवित्र मानला जाणारा भाग असतो. पण जर हाच भाग पापासाठी वापरला गेला तर देवघरात भक्तीऐवजी ते घडलं तर काय वाटेल तुम्हाला? आपल्या अगोदरची पिढी, आपले आजोबा पंजोबा, खापर पंजोबा जे होते ते देवपूजा करत होते. मग त्यानंतर आत्ताची लोकंसुद्धा देवपूजा करतात. सकाळी आपल्याला घंटानाद, अगरबत्तीचा वास, सकाळी उठून ओवाळणे हे सर्वत्र गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. परंतु याच देवघरातून जर त्या प्रकारचं कृत्य घडत असेल तर सर्वांनाच धक्का बसणार. मग पोलिसांना सुद्धा धक्का बसला आणि त्यानंतर त्या कुटुंबाच्या देवघराखाली जे सापडलं ते खूप भयानक होतं. निसर्गरम्य गाव, सकाळी सूर्योदय सूर्योदयासोबत शेतकऱ्यां बैलगाड्यांचे आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट आणि मंदिरातील घंटानाद, गावाला वेगळंच समाधान असतं बरं का. पण गावातील बहुतांश लोक जी असतात शेतीवर अवलंबून असतात. सण, उत्साह, जत्रा आणि देवदर्शन या हे त्यांच्या आयुष्यच आहे, म्हणजे आयुष्यातील एक महत्त्वाचा भाग आहे. आणि त्यानंतरच मग देवघरात अशी गोष्ट सापडणे हे खूप भयानक आहे. सुरुवातीला लोकांनी याच्यावर विश्वास ठेवला नाही. सुरुवातीला लोकांना याच्यावर विश्वासच बसेना. देवघर म्हणजे पवित्र स्थान आहे, पण वास इतका तीव्र होता की काही जणांनी याची चर्चा पोलिसांपर्यंत नेली आणि तो वास त्या देवघरातून येत होता. आणि अक्षरशः देवघर असल्यामुळे सर्वांना वाटलं की काहीतरी वेगळंच असेल, असं काही घडूच शकत नाही. आणि त्यानंतर मग सुरुवातीला लोकांना याच्यावर विश्वास बसला नाही. नंतर वास आल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण जे होतं ते उघडकीस आलेलं आहे. या घटनेमध्ये सुरुवातीला पोलिसांना सुद्धा विश्वास बसत नव्हता की एक सज्जन कुटुंब, साधंसुधं कुटुंब अशा प्रकारचं कृत्य करेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. त्या रात्री गावकऱ्यांसमोरच मग हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं. सर्वजण घाबरले. घरातील मंडळी जी होती दहा ते पंधरा जण देवघरासमोर उभे होते. चेहऱ्यावर भीती होती आणि डोळ्यात अस्वस्थता होती. देवघरात उघडपणे गणपती, विठोबा, देवींची चित्र होती. अगरबत्ती, दिवा, हार यांनी सजवलेलं. पण पोलिसांनी थोडं शोधलं तर अक्षरशः देवघराखाली जे आहे ते सापडल्यानंतर सर्वांची पायाखा सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. हा सर्व प्रकार घडल्यानंतर अक्षरशः कुटुंबातील ज्या बायका होत्या त्या रडत होत्या. आपल्या पवित्र देवघराला कलंक लागला.
आणि देवा आम्हाला माफ कर, पोटासाठी मुलाने पाप केलं असेल किंवा घरच्यांनी असं केलं असेल असं त्या कदाचित मनातल्या मनात सांगत असतील. घटनेनंतर गावकऱ्यांनी एकत्र येऊन ठरवलं की यापुढे अशी घटना घडली नाही पाहिजे. गावातील लोकांना संशय आलाच होता की त्या कुटुंबाच्या घरी अक्षरशः एवढी लोक का येत आहेत. मग असा प्रश्न पडला की त्यांनी कुठला व्यवसाय सुरू केलेला आहे का, किंवा त्यांच्या घरी कुठलं लोकांचं काम आहे की लोक अक्षरशः असंख्य लोक त्यांच्या घरी येत होती. मग त्यांनासुद्धा संशय आला आणि त्यानंतर मग सर्व ग्रामस्थांनी, काही लोकांनी पोलिसांनाही कळवलं. मग पोलिसांना तिथे छापा टाकण्याशिवाय दुसरा त्यांच्याकडे पर्यायच नव्हता, कारण की काही घडलं तर मग त्या कुटुंबावरच येणार. मग पोलिसांनी अगोदरच याच्यावर लक्ष दिलं असतं तर कदाचित अशी घटना घडली नसती, हा टपका त्यांच्यावर लागला असता. त्यामुळे मग त्यांनी त्याच्या कुटुंबावर त्यांच्या धाड टाकण्याचा निर्णय घेतला. आता या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती सुद्धा व्हायरल झालेला आहे. तो जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर व्हिडिओच्या शेवटी नक्की पहा की तो व्हिडिओ कशा प्रकारचा आहे. आणि चक्क पोलीससुद्धा याच्यामध्ये जे आहेत घाबरलेले आहेत आणि त्यांच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकलेली आहे. सर्व कुटुंब, सर्व लोक तिथे उपस्थित आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच जो आहे अस्वस्थपणा दिसत आहे. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. मग असं काय घडलं होतं या व्हिडिओमध्ये तुम्ही पहा. सर्वप्रथम त्या कुटुंबाच्या घरी पोलिसांनी धाड टाकली आणि चौकशी करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला सर्वच जे होते कुटुंब कुटुंबातील लोक होती ती घाबरली आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच भीती दिसत होती. आणि ते पोलिसांना अगदी बरोबर त्यांच्या लक्षात आलं की इथे काहीतरी गडबड आहे, यांच्या घरी किंवा यांच्या ह्यांच्या कुटुंबातील कोणीतरी काहीतरी लपवत आहे असं पोलिसांना जाणवलं. मग पोलिसांनी अधिक तपास करण्याचं करण्यास सुरुवात केली. मग जसे जसे पोलीस तपास सुरू करत होते तसतसे कुटुंबातील सर्व लोक घाबरत होती. आता जे आपलं भिंग जे आहे आणि आपल्या देवघराच्या खाली आपण जे काही कृत्य केलेलं आहे ते लवकरच पोलिसांना कळणार हे आता त्यांना समजलं होतं. देवघरात कोणी असं काही करेल असं कोणाला वाटलं नव्हतं, कारण की देवघरात अशा प्रकारचं कृत्य कोण करणार हे हेच याच्यावर कोणाचा विश्वास बसणारच नाही, कारण की ते देवघर आहे आणि देवांजवळच अशा प्रकारचं कृत्य केलं तर देवच आपल्या शिक्षा देईल अशा भीतीपोटी माणूस कधी कधी घाबरतो सुद्धा. परंतु या कुटुंबाने तर हद्दच पार केली. जेव्हा पोलीस तिथे पोहोचले तेव्हा त्यांच्याही पायाखालची जमीन जी होती ती सरकली होती. आता पोलिसांनी देवघरात काहीतरी शोधण्याचा तो प्रयत्न केला आणि त्यानंतर पोलिसांना असं वाटलं की ते फरशी आहे, परंतु फरशीखाली काहीतरी नक्कीच आहे, कारण की ही फरशी जरा वेगळीच वाटत आहे. जेव्हा त्यांनी मग त्या फरशीला एक वे होल पाडलं आणि होल पाडल्यानंतर अक्षरशः पोलिसांना धक्काच बसला. आता पोलिसांना त्या फरशीखाली नक्की काय होतं हे शोधावंच लागणार होतं.
आता पोलीस इथपर्यंत पोहोचले आहेत म्हटल्यावर सर्व कुटुंबाच्या चेहऱ्यावर एक वेगळी चिंता होती. आता आपण जेलमध्ये जाणार, हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर आपण शंभर टक्के जेलमध्ये जाणार असं त्यांना वाटलं आणि त्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच भीती दिसत होती. पोलीस कॉन्स्टेबलने एका त्या फरशीमधून हात घातला. त्या फरशीला एक वेज पाडलं होतं आणि त्याच्यामधून त्याने हात घातला आणि त्याच्यानंतर त्याच्या हाताला जे काही लागलं ते पाहून सर्वांना धक्का बसला. तो सुद्धा म्हणाला, मॅडम इथे असंख्य बाटल्या दिसत आहेत, परंतु त्या बाटल्या कशाच्या आहेत हेच कळेना. मग नीट पाहिल्यानंतर अक्षरशः एवढा मद्यसाठा होता, एवढ्या दारूच्या बाटल्या होत्या की पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. ब्रँडेड दारूच्या बाटल्या त्यांना सापडल्या. अक्षरशः ते संपूर्ण देवघर होतं, ते संपूर्ण दारूच्या बाटल्यांनी भरलेलं होतं. जेव्हा फरशीला एक होल पाडण्यात आलं आणि त्यातून त्यांनी हात घालून चेक केला असता संपूर्ण जो होता मद्यसाठा होता तो तिथेच होता. असंख्य दारूच्या बाटल्या होत्या, ब्रँडेड दारूच्या बाटल्या होत्या आणि याची गैरविक्री चालू होती. पुढे काय झालं ते पाहूयात. परंतु तुम्ही महाराष्ट्रात बघितलं तर असंख्य ठिकाणी असे मद्यसाठे आहेत, म्हणजे दारूच्या बाटल्या. तिथे अनेक लोकांना व्यसन आहे. गरीब लोक तर याच तावडीमध्ये सापडत असतात. अनेक गरीब मजूर जे असतात याच्यामध्ये अडकत जातात. मग त्यांची घरची परिस्थिती हालाकीची असली तरी ते दारू पिण्यासाठी पैसे शोधत असतात, कुठे वाटेल तिथे काम करत असतात आणि थोडी पैसे मिळाली की मग लगेच ते दारूवर उडवत असतात किंवा दारू पिऊन येत असतात. एवढंच नव्हे तर दारू पिऊन आल्यानंतर मग घरी राडा करतात, घरी त्यांच्या पत्नीला मारत असतात, मुलांना मारत असतात. यामधून मग एक वेगळं चित्र निर्माण होतं. कधी कधी गुन्हेसुद्धा घडत असतात. मग याच्यामुळे असंख्य लोकांचं जे आहे जीवन उद्ध्वस्त होत असतं. त्यामुळे दारू बंद दारूवर बंदी ही आणली पाहिजे किंवा अनेक लोक इल्लीगल प्रमाणे विकत असतात. मग याच कुटुंबाने अशाच प्रकारचं घाणेरडं काम केलेलं आहे. अक्षरशः देवाऱ्याखाली त्यांनी अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे. असंख्य मद्य साठा जो होता तिथे त्यांनी साठवून ठेवला होता आणि त्याच्यातून ते गैरवर्तणूक करत होते, म्हणजे गैरप्रकार घडत होता आणि इल्लीगली ते दारू विकत होते आणि अनेकांचे संसार हे उद्ध्वस्त होते. महाराष्ट्रात असे काही नमुने आहेत, असे काही लोक आहेत की अक्षरशः वाटेल तिथे दारू ठेवतात. तुम्ही या अगोदरची प्रकरणं बघितलं तर कुठे कुठे लोक दारू ठेवत होती याचा विचार तुम्ही करू शकत नाही. मग पोलिसांनी अनेक अशा ठिकाणी छापे टाकलेले आहेत, अनेक अशा दारूसाठे आहेत ते उघड केलेले आहेत, जप्त केलेले आहेत आणि अशाच प्रकारची घटना सध्या समोर आली होती आणि त्यानंतर मग चक्क देवघरातून हा मद्यसाठा जप्त केलेला आहे.